विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये NDAने जोरदार कमबॅक केले. कोणत्याही एक्झिट पोलला याचा अंदाज घेता आला नाही असे बहुमत NDAला मिळाले. 288 पैकी तब्बल 230हून अधिक जागी NDAने बाजी मारली. महाराष्ट्रामध्ये मागील अनेक निवडणुकीमध्ये कोणत्याही आघाडीला जनतेने असे बहुमत दिले नव्हते, पण देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला जनतेने भरभरून प्रेम दिले. सरकार स्थापन होऊन आता जवळजवळ एक महिन्याच्या वर झाले आहे. इंडिया अलायन्समधल्या अनेक दिग्गजांना यावेळेस पराभवाची चव चाखायला मिळाली. महाराष्ट्रामध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला तर त्यापाठोपाठ शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा नंबर लागतो. या निवडणुकीमध्ये काही नेत्यांनी विधान परिषदेचे आमदार असताना सुद्धा विधानसभेची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला होता. पक्षाकडून त्यांना या निवडणुकीमध्ये तिकीटही देण्यात आले. असे एकूण 9 आमदार विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यापैकी 6 आमदार विधानसभेवर निवडून देखील आले. या 6 आमदारांपैकी भाजपचे 4 आणि शिवसेना व राष्ट्रवादी यांचे प्रत्येकी 1 आमदार यांचा समावेश आहे. त्यामुळे विधान परिषदेच्या 6 जागा रिक्त झाल्या आहेत. तसेच राज्यपाल नियुक्त 12 जागेपैकी 7 जागा भरण्यात आल्या. त्यामुळे राहिलेल्या 5 जागेवर आणि आता रिक्त झालेल्या 6 अशा एकूण 11 जागेसाठी कोणाला संधी देण्यात येणार याचाच आढावा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. नमस्कार महाराष्ट्र, मी आहे सम्राट आणि आपण आहात आपल्या चावडीवर. सर्वप्रथम निवडून आलेल्या 6 आमदार कोणते व कोणत्या मतदारसंघातून ते निवडून आले ते पाहूया. भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कामठी मतदारसंघातून निवडून आले. तसेच प्रवीण दटके नागपूर मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. तिसरे उमेदवार म्हणजे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर जत विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. तर रमेश कराड हे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडून आले. त्यांनी काँग्रेसच्या देशमुख घराण्याच्या किल्ल्याला सुरुंग लावला. शिवसेनेचे आमशा पाडवी हे अक्कलकुवा मतदारसंघातून निवडून आले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर हे पाथरी मतदारसंघातून निवडून आले आहेत. अशा एकूण 6 जागा आणि राज्यपाल यांच्या कोट्यातील 5 अशा एकूण 11 जागेवर कोणाची वर्णी लागणार याकडे सर्व महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. तिन्ही पक्षाकडून इच्छुक उमेदवार कोण आहे तर त्यापैकीच एक सोलापूरमधून लोकसभेला पराभूत झालेले राम सातपुते यांना मुख्यमंत्री फडणवीस विधान परिषदेला संधी देतील असे बोलले जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू व निकटवर्ती असून त्यांचं नाव विधान परिषदेवर फिक्स मानलं जात आहे. तसेच माजी खासदार गोपाळ शेट्टी हे सुद्धा इच्छुक आहेत. त्यांनी विधानसभेला भाजपकडून एबी फॉर्म नाही मिळाल्यामुळे बोरीवली विधानसभा मतदारसंघातून अपेक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, पण भाजपच्या वरिष्ठ नेत्याकडून त्यांची समजूत काढण्यात आली. त्यांनी अर्ज मागे घेतला व पियुष गोयल यांचा प्रचार केला. उमेदवारी अर्ज मागे घेताना त्यांना विधान परिषदेचे आश्वासन दिले असेल, त्यामुळे त्यांचे सुद्धा नाव यादीत दिसेल असे बोलले जाते. ज्यांना विधानसभेत डावलण्यात आले असे पुण्यातील अनेक नेते आता विधान परिषदेची तयारी करत आहेत.
पुणे शहर भाजपचे अध्यक्ष धीरज घाटे हे पुण्यातील एक प्रखर हिंदुत्ववादी चेहरा, तसेच RSSशी लहानपणापासून असलेल्या संबंधामुळे धीरज घाटे यांचा सुद्धा विधान परिषदेसाठी विचार केला जाऊ शकतो. त्यानंतर जगदीश मुळीक वडगाव शेरी मतदारसंघातून विधानसभा लढविण्यासाठी इच्छुक होते, पण महायुतीमध्ये ही जागा राष्ट्रवादीच्या वाटेला आली. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे येथून आमदार होते. आता विधान परिषदेसाठी ते तयारी करत आहेत. तसेच धाराशिवमध्ये लिंगायत समाजात मोठा प्रभाव ठेवून असलेले बसवराज पाटील यांच्यासुद्धा नावाची चर्चा होत आहे. विदर्भातील भाजपचे अनेक नेते आणि कार्यकर्ते विधान परिषदेवर जाण्याचे स्वप्न पाहत आहेत. यामध्ये संदीप गवई, धर्मपाल मेश्राम, अविनाश ठाकरे, दयाशंकर तिवारी किंवा महापौर संदीप जोशी यांची नावे चर्चेत आहेत. एकनाथ शिंदे आता कोणाला संधी देतात हे पाहावे लागणार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून अनेक जण इच्छुक असून यामध्ये सत्यजित कदम यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांनी ऑक्टोबरमध्ये भाजप सोडून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांना विधान परिषदेचे आश्वासन देण्यात आले होते असे मीडियामध्ये चर्चा रंगली होती. तर शिंदे यांच्याकडून दुसरे नाव चर्चेत आहे ते म्हणजे मिलिंद देवरा यांचं. वरळी मतदारसंघातून देवरा यांनी आदित्य ठाकरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण तेथे त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता त्यांना विधान परिषदेवर घेण्याचे संकेत दिसत आहेत. तसेच इतर नावे सुद्धा चर्चेत आहेत. यामध्ये यामिनी जाधव, विनोद पाटील, शहाजी बापू पाटील हे सुद्धा शर्यतीमध्ये आहेत. सर्वांमध्ये विधान परिषद मिळेल याची चर्चा अधिक रंगली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून अजितदादा पवार कोणाला संधी देणार यांची सर्वांना चाहूल लागली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा दबदबा राहिला. विधान परिषदेसाठी त्यांच्याकडून संजय काका पाटील यांच्या नावाची चर्चा सगळीकडेच होत आहे. ते सांगलीचे खासदार राहिले असून त्यांनी भाजप सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळ आपल्या हाताला बांधले होते. अजितदादा पवार यांनी त्यांना विधान परिषद देण्याची हीच योग्य वेळ आहे असे त्यांच्या कार्यकर्त्याकडून बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून दुसरं नाव म्हणजे यशवंत माने. यशवंत माने यांचा मोहोळ विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांच्याकडून पराभव झाला. यशवंत माने यांचे विधान परिषदेसाठी नाव देऊन अजितदादा त्यांना नवीन जबाबदारी देऊ शकतात. बीडमध्ये जातीय समीकरण लक्षात घेऊन डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना सुद्धा संधी दिली जाऊ शकते. त्याबरोबरच अजून कोणती नावे आहेत जी तुम्हाला वाटतं की यावेळेस विधान परिषदेमध्ये उमेदवार म्हणून दिली जाऊ शकतात? कळवा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. तुम्ही अद्यापही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर तर नक्कीच करा. भेटूया पुढच्या वेळेस आपल्या चावडीवर. धन्यवाद.